बातमी राजकीय वर्तुळातलीच आहे, कारण आता आगामी महापालिका निवडणुकीमध्ये भाजपा स्वबळाचा नारा देण्याची शक्यता आहे आणि amit Shah हे या संदर्भात काय निर्णय घेतात याकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. कारण 22 तारखेला amit Shah यांचा Pune दौरा आहे आणि त्या दरम्यान स्वबळाबाबत निर्णय होऊ शकतो. देवेंद्र फडणवीस आणि amit Shah यांच्यामध्ये चर्चा होण्याची शक्यता आहे. महापालिका निवडणुका पक्षांना स्वबळावर लढवल्या पाहिजेत अशी इच्छा भाजप नेत्यांनी बोलून दाखवली आहे. भाजपच्या कोर कमिटी बैठकीत स्वबळावर लढण्याची वरिष्ठ नेत्यांनी भूमिका मांडलेली आहे असं समजतंय. तेव्हा आता आगामी महापालिका निवडणुकांच्या दृष्टीनं भाजप नेत्यांनी स्वबळाची इच्छा व्यक्त केलेली आहे, त्याबाबत नेमका काय निर्णय होतोय हे पाहावं लागेल. आणखी तपशील आपण घेणार आहोत. प्रतिनिधी सुशांत सावंत आपल्याशी जोडले गेलेले आहेत त्यांच्याकडून. सुशांत, नेमकं काय घडू शकतं? स्वतः फडणवीस या सगळ्यामध्ये लक्ष घालतायत का? दिल्लीत सुद्धा फडणवीस आणि amit शहांची चर्चा झाली, याबाबतच ती होती का?
रिद्धी, आपण जर बघितलं असेल तर विधानसभा निवडणूक महायुती एकत्र लढली आणि त्याचा फायदा जो आहे तो महायुतीला बसलाय. मात्र आताच्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका ज्या येऊ घातलेल्या आहेत, अर्थात कोर्टात निर्णय बाकी आहे. कोर्टाचा निर्णय आल्यानंतर खऱ्या अर्थाने स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचं चित्र जे आहे ते स्पष्ट होईल. मात्र त्याआधी आपण जर बघितलं असेल तर विधानसभा निवडणुकीत वाढलेला आत्मविश्वास यामुळे भाजपच्या नेत्यांना वाटतंय की स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका ह्या स्वबळावर लढायला हव्या, कारण प्रत्येक पक्षाची ताकद किती आहे ते कळेल. त्यामध्ये आपण जर बघितलं असेल तर मुंबई महानगरपालिका असेल, नाशिक महानगरपालिका असेल, Pune महानगरपालिका असेल, त्या भाजपने स्वबळावर लढावं अशी काही महत्वाच्या नेत्यांची जी आहे ती मागणी आहे.
हम्म
ही मागणी त्यांनी खरं तर आपण बघितलं असेल तर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे ठेवली आणि त्यानंतरच खऱ्या अर्थाने चर्चा झाली की स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका भाजप स्वबळावर लढेल.
हम्म हम्म
आता amit Shah हे पुण्यात आहेत आणि या दरम्यान याबाबत काही चर्चा होते का हे बघणं तितकंच महत्वाचं ठरणार आहे.
हम्म
मात्र आपण बघितलं असेल तर भाजपची एक काही दिवसांपूर्वी बैठक झाली. या बैठकीत देखील नेत्यांचं असंच म्हणणं होतं की जे वाद सुरू आहेत, एकनाथ शिंदेकडून ज्या पद्धतीने नाराजी नाट्य सतत पाहायला मिळतंय, एकनाथ शिंदे नाराज असल्याच्या सातत्याने बातम्या असतात, त्यामुळे महायुतीत बिघाड असल्याची चर्चा आहे आणि यामुळेच आपण कुठेतरी स्थानिक स्वराज्य संस्था ज्या आहेत त्या निवडणुका, अर्थातच मुंबई महानगरपालिकेची प्रमुख निवडणूक आहे ती निवडणूक आपण सर्व निवडणुका ज्या आहेत त्या स्वबळावर लढायला हवं असं भाजपच्या काही नेत्यांना वाटतंय.
हम्म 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 जी, निश्चित.
रिद्धी.
आणि त्याच्यामुळे आता amit शहांच्या प्रत्यक्ष बैठकीत दौऱ्यामध्ये काय निर्णय होतो हे पाहावं लागेल. धन्यवाद सगळ्या तपशिलांसाठी सुशांत.